मध्ये नगरपंचायत निवडणुकीचे चांगलेच रान पेटण्यास सुरुवात झाली असून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वतीने सतरा उमेदवारांचा पॅनल रिंगणात उतरवण्यात आलाय. यातील वॉर्ड क्रमांक चौदा आणि पंधराच्या उमेदवारांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सत्र सुरू झाले. नगर परिषद आणि पालिका निवडणुकीत मोठ्या प्रमाणात उमेदवार उमेदवारी करताय. शिर्डी नगरपंचायतमध्येही काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आघाडी करून निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला आहे. सतरा जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीने आपले उमेदवार उभे केले असून त्यातील वार्ड क्रमांक चौदा आणि पंधराच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. वार्ड क्रमांक चौदाचे उमेदवार ताराचंद कोते तसेच वार्ड क्रमांक पंधराच्या महिला उमेदवार संगीता उत्तम कोते यांचे विठ्ठलवाडी या ठिकाणी मतदारांच्या मदतीसाठी संपर्क कार्यालयाची निर्मिती झाली आहे. या उद्घाटन प्रसंगी विखे पाटलांनी सतरा शून्यच होणार असा विश्वास व्यक्त करत विरोधकांनी विश्वासघात करत अडीच वर्ष सत्ता हस्तगीत केल्याचा आरोप केला आहे.
मग त्याच्यामध्ये काही द- वेगळ्या दुमत असण्याचं कारणच नाही आहे. सतरा शून्य होणारच आहे. कारण शेवटी या एक तर राहता शहराच्या संदर्भात ते प्रश्नच नाही आहे. तिथल्या त्या जनतेने हा निकाल घेतलेला आहे. शिर्डीच्या बाबतीमध्ये काही तसं वाटण्याचं कारण नाही. मध्यंतरी काही थोडीशी आमच्याच काही लोकांनी विश्वासघात केला, पण आता राजकारणाच्या काही गोष्टी आपण मान्य करतो. आणि पण दोन वर्षाचा जो कारभार मध्यंतरी जो काही फसवणूक काही लोकांनी केली आणि सत्ता मिळवली, त्यातून या गावची जी अधोगती लोकांनी पाहिली जनतेनं, कचराच्या व्यवस्था कचरा व्यवस्थापनाच्या पासून तर सगळ्याच किंवा पाण्याच्या नियोजनाबद्दल पूर्णतः अपयश या सगळ्या मंडळी आलेलं आहे. फक्त द्वेष भावनेने लोक एकत्र आलेली आहेत, त्यामुळे त्यांच्यामुळे विकासाचा अजेंडा नाही आहे. आणि म्हणून मला मला विश्वास आहे की शिर्डीची जनता ह्या अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मला जे आश्चर्य वाटतं खरं म्हणजे अडीच वर्ष त्यांनी काय केलं, एक तर गाव गावात सगळ्या अडीच वर्षामध्ये सगळ्या गावात कचरा त्यांनी साठवून ठेवला. आता अडीच वर्षात त्यांचं जी घाण आहे, जो कचरा त्यांनी साठवलेला आहे, तो जर साफ करण्याची वेळ आमच्यावर जवळ आलेली आहे. आणि साडेबारा वर्षामध्ये गावाचं जे रूप बदललं आहे, हे आपण रस्ते पाहतो, रुंदीकरण झालेलं पाहतोय, किंवा एकूणच गावच्या जी मोठी सगळ्यात पाणी पुरवठा योजना गावची आपण उभी केली, सांडपाणी व्यवस्थापन त्याच्यामध्ये आपण केलंय, अनेक गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे असं एक सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. दुर्दैवानं ज्या लोकांना काही करायचं नाही आहे, त्यांना फक्त कचराच करायचा आहे, तर त्या लोकांबद्दल काय बोलायचं. शेवटी ज्या लोकशाही मार्गाने आता आपण निवडणुकीला सामोरे चाललेलो आहोत आणि म्हणून मला विश्वास आहे की शिर्डीकर जनतांनी ह्या लोकांचं खरं रूप ओळखलेलं आहे जे आणि त्यामुळेच काँग्रेस पक्षाला या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी जी आमची आघाडी आहे त्याला सतरा शून्यानेच आमच्यावर लोक विश्वास व्यक्त करतील याच्याबद्दल माझ्या मनात संदेह नाही. नाही, शेवटी ही निरंतर चालणारी प्रक्रिया असते राजकारणामध्ये. दर पाच वर्षाच्या निवडणुकांमध्ये अनेक होतकरू कार्यकर्ते असतात, काहींना संधी मिळते, काहींना मिळत नाही, काहींना ह्या निवडणुकीत मिळणार नाही, काही पुढच्या निवडणुकीत मिळेल. आता विशेष करून तरुणांचाही याच्यामध्ये मोठ्या संख्येनं त्यांचा सहभाग आता झा-, वाढतोय राजकारणामध्ये, तो आपल्या सगळ्याच ठिकाणी वाढतोय. तेव्हा आता तरुण, बुजुर्ग, अनुभवी असा एक मेळ घालावाच लागतो. पण मला निश्चित खात्री आहे की जो आजच्या तरुणांनी विशेष करून डॉक्टर सुजयवर जो विश्वास दाखवलेला आहे तो आज नाही, या निवडणुकीत नाही, माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत शिर्डीकरांनी भरभरून मतदान केलं. विक्रमी मताधिक्य या गावातून मला मिळवून दिलेलं आहे जनतेनं. फार मोठं ऋण या गावचं माझ्यावर आहे. एक तर बाबांचा आशीर्वाद होता आणि बाबांच्या छत्राखालीच आम्ही सगळे आता आम्ही सगळे आपण काम करतोय. बाबांचा, बाबांचं मार्गदर्शन या निमित्तानं आहे. पण तेच ऋण जे माझ्यावर आहे, मला वाटतं तीच परंपरा किंवा तोच विश्वास डॉक्टर सुजय बाबतीमध्ये शिर्डीकरांनी दाखवलेला आहे. आणि ह्या शिर्डीकरांच्या तरुणांचा, जनतेचा विश्वास सार्थक निश्चितपणे आम्ही करू.
यावेळी कैलासबापू कोते, रतिलालजी लोढा, विजय कोते, दिगंबर गोंदकर, अर्जुन जगताप, उत्तम कोते यांच्यासह मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच युवक कार्यकर्ते उपस्थित होते. ललित घोरपडे, एस पी चोवीस तास, शिर्डी.